येत नाही आणि आम्ही सर्व व्यापाऱ्यांच्या आपसामध्ये या गोष्टीमुळे वाद होता. हा कचरा उचलण्यास सुद्धा देखील कोणी येत नाही. आम्ही वारंवार जे कचरा गोळा करायला येतात त्यांना सांगून बघितलं, ते ऑफिसला जा म्हणता आम्हाला. आम्ही ऑफिसला जाऊन पण सांगून बघितलं, आम्हाला अर्ज फाटे वगैरे करायला वेळ नाही, आम्ही धंद्यावाले माणसं आहे. हे आमच्या आपसात एकमेकात वाद होता. हा कचरा हे बा बघा तुम्ही एक मिनिट, हा कचऱ्याचं इतकं कंडिशन असं आहे की इथून तिथपर्यंत एकदम हे चाललं आहे आणि आरोग्यास पण घातक आहे. आणि मनमाड शहर, मनमाड शहराचं नाक असलेलं बसस्टँड विभागात असा प्रकार चालतो. आमचा आम्ही दुर्दैव समजतो का आम्हाला लवकरात लवकर मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही विनंती विनंती करून सांगतो, नम्र विनंती करून सांगतो की लवकरात लवकर इथं स्वच्छता कर्मचारी पाठवून आणि रोज नियमित रूपाने स्वच्छता कर्मचारी इथे यावे अशी मी आशा करतो. माझा निवेदन.